नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरीत टाटा कौशल्यवर्धन केंद्राच्या कामामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. बदलापूर घटनेचा निषेध म्हणून रत्नागिरी येथे महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती लावून करण्यात आलं निषेध आंदोलन. आणि भारतीय जनता पार्टी आयोजित लाडका देवाभाऊ कार्यक्रमाला महिलांचा उदंड प्रतिसाद. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरीत 191 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात येणाऱ्या टाटा संचलित कौशल्यवर्धन केंद्राच्या कामाचं भूमिपूजन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी सहमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भंडारी, वरिष्ठ उपाध्यक्ष शिक्षण आणि कौशल्य टाटा टेक्निकलचे कौलगुड रवी राठोड, प्रीतम गंजेवार, मुख्य अभियंता प्रकाश चव्हाण, अधीक्षक अभियंता श्री भांडेकर, तहसीलदार राजाराम म्हात्रे, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, शिरगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच फरीदा काझी, उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी, शकील मोडक, वंदना खरमाले आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना MIDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भंडारी यांनी या उपक्रमाबद्दल माहिती दिली.
टेक्नॉलॉजीज सोबत हा जो आपण MOU केलेला आहे तो एक कुठल्याही इंडस्ट्रियल असोसिएशन कॉर्पोरेशनसोबत झालेला हा एकमेव पहिलाच हा प्रयोग आहे. या टाटा टेक्नॉलॉजीने यासोबत जे काही पूर्वी जे काही हे केलेले आहेत ते कुठल्या तरी युनिव्हर्सिटीसोबत किंवा इतर संस्थेसोबत केलेले आहेत. तर हा एक पहिला विशेष उपक्रम आहे. याच्यामध्ये जर सांगायचं असेल तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुख्यत्वे अभियांत्रिकी, रासायनिक आणि फळ याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग आहेत. तर यामध्ये त्या मनुष्यबळाला जो तांत्रिक शिक्षणात जे काही क्वालिटी मध्ये सुधारणा करण्याची गरज असते, ज्यामध्ये पायाभूत सुविधा आणखी त्यांच्या शिक्षणाचं वातावरण तयार करणे ही जी काही गरज आहे, तर या पूर्ण करण्यासाठी या प्रकल्पाचा खूप मोठा योगदान आपल्याला लाभणार आहे. आपण MIDCमध्ये जवळपास 1 एकर जागा यांना अलॉट करतो आहे आणि इथे एका वर्षामध्ये 7,000 ते जवळपास प्रशिक्षणार्थ्यांना हा ट्रेनिंग दिला जाणार आहे. 3 ते 6 महिन्याचे हे असे वेगवेगळे 17 प्रशिक्षण उपक्रम असणार आणि हा पूर्ण एकूण प्रकल्प जवळपास 196 कोटीचा हा प्रकल्प आहे.
या कौशल्यवर्धन केंद्रामुळे येथील स्थानिक युवकांना रोजगाराची मोठी संधी उपलब्ध होईल असा विश्वास व्यक्त करत जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी शुभेच्छा दिल्या.
अशा प्रकारचं केंद्र रत्नागिरीमध्ये होणं किती आवश्यक आहे. मागच्या रविवारी आपण एक कार्यक्रम केला सर, आपण तिथे आपण विद्यार्थ्यांशी बोलत होतो आणि तिथे आपण हाच विचार मांडला की मुंबईची जी ओढ आहे, मुंबईला जाण्याचं जे मायग्रेशन आहे ते कसं थांबवलं पाहिजे, रत्नागिरीमध्येच कशा प्रकारे रोजगार उपलब्ध करून देता येईल. मी खऱ्या अर्थानं सुरुवातीला मी आपले या ठिकाणी अभिनंदन करतो सर, आपण फार दूरदर्शी अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे, आता सरांनी सांगितलं मला की टाटा किंवा महिंद्रा किंवा इतर महत्वाचे जे प्रोजेक्ट आहेत तिथे लागणारे जे मनुष्यबळ आहे आणि तिथे जी आवश्यकता आहे, समजा एखादा महिंद्रा कंपनीचा एखादा कारचा पार्ट बनवायचा, त्या कारचा पार्ट बनवण्यासाठी जे काही रोजगार लागणार आहे, तिथले जे काही मनुष्यबळ लागणार आहे, दुसरं ते कौशल्य आहे, त्याचं शिक्षण तुम्हाला इथे दिलं जाणार आहे. थोडक्यात ते फॉरवर्ड इंटिग्रेशन किंवा बॅकवर्ड इंटिग्रेशन अशा प्रकारे हा जो काही प्रकार आहे तो या ठिकाणी साधला जाणार आहे. मित्र, मला एकदा पुन्हा एकदा सांगायचं, अशा प्रकारच्या केंद्राच्या माध्यमातून आपल्या इथल्या तरुणांना निश्चितपणे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील.
यावेळी कौशल्य टाटा टेक्निकलचे वरिष्ठ अधिकारी श्री कौलगुड यांनी येथे टाटा कौशल्यवर्धन केंद्र सुरू झाल्यानंतर काय फायदा होईल हे उपस्थितांना सांगितलं.
त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून त्याचा एक वेगळा दुसरा फायदा असा आहे की जिथे इंडस्ट्री येऊ पाहतात तिथे शक्यतो मनुष्यबळ येत नाही. माझ्या मते हा महाराष्ट्रातला पहिलाच असा प्रकल्प आहे सरांच्या नेतृत्वाखाली की MIDC आणि टाटा टेक्नॉलॉजी सारखी इंडस्ट्री यांनी कौशल्यवर्धनासाठी केलेला हा महाराष्ट्रातला पहिलाच प्रकल्प असल्यामुळे सावंत साहेब तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही हा विचार मांडला, हा विचारच खूप मोठा आहे आणि त्याच्यापासून आपल्याला कुशल मनुष्यबळ तयार होईल आणि लोकल इंडस्ट्री मधल्या लोकांना कुठली कन्सेप्ट असेल किंवा कन्सेप्ट प्रोडक्शन असेल किंवा आसपासचे जवळजवळ आज मी काल जेव्हा अभ्यास करत होतो त्यावेळेला 628 सूक्ष्म लघु एवढे आपल्याकडे इथे कारखाने आहेत. तर सगळ्यांना प्रत्येकाला भांडवल मिळतं असं नाही, परंतु आज हा शासनामार्फत, MIDC मार्फत आणि टाटाच्या काही कंपन्या आहेत त्यामार्फत हा जेव्हा प्रकल्प उभा राहील त्यावेळेला ज्यांच्याकडे आयडिया आहे, ज्यांच्याकडे काम आहे, पण एक उपलब्धता नाही, जी कॅपेक्स म्हणतो आपण, त्यांच्याकडे तेवढं फंडिंग नाहीये, त्या लोकांनी इथे येऊन हे मशीन्स यूज करून त्यांचं प्रोडक्शन केल्यानंतर MIDC लाही फायदा होईल, शासनाला फायदा होईल आणि ज्यांना काम करायचंय तशी रोजगार निर्मिती बरोबर त्यांना स्वतःचा काही व्यवसाय करायचा असेल तोही फायद्याचा होईल. त्याच्यामध्ये आता वेगवेगळ्या ज्या टेक्नॉलॉजी आणणार आहेत ते मी सांगतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. Product design development, product verification analysis. आज एक उदाहरण देऊ इच्छितो. मी जेव्हा टाटा मोटर्सने काम सुरू केलं त्यावेळेला मी सफारी या गाडीवर काम करत होतो आणि सफारी गाडी आम्ही त्यावेळेला 250 गाड्या जवळजवळ आम्ही तयार केल्या जी बाजारात आणण्याच्या आधी. पण आज टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली की ज्यावेळेला आम्ही टियागो मॅन्युफॅक्चर केली त्यावेळेला आम्ही फक्त 25 गाड्या मॅन्युफॅक्चर केल्या टेस्टिंगसाठी. का तर ते सॉफ्टवेअर इतकं प्रगत झालेलं आहे आणि ते प्रगत सॉफ्टवेअर आज रत्नागिरीमध्ये आपण या विद्यार्थ्यांना आणि यांना आपल्या इंडस्ट्रीतल्या लोकांना उपलब्ध करून देणार आहे की ज्याच्यात प्रोडक्ट व्हेरिफिकेशन म्हणजे हे कुठलंही प्रोडक्ट असू दे, हे फेल होणार नाही किंवा बाजारात आल्यानंतर याला काही त्रुटी राहणार नाहीत, हे आधीच चेक होतं, ते आपण इथे उपलब्ध करून देतो.
यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी हे टाटा कौशल्यवर्धन केंद्र फक्त रत्नागिरीसाठी नव्हे तर कोकणाच्या दृष्टीने महत्त्वाचं असल्याचं सांगत येत्या काही दिवसात एक मोठा प्रकल्प रत्नागिरीत येत असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज रत्नागिरीसाठी अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे.
कारण भारतातील टाटा उद्योग समूह जो आहे, त्या टाटा उद्योग समूहाबरोबर MOU करून महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं 200 कोटी रुपये खर्च करून स्किल सेंटर जर पहिलं कुठं होत असेल, जे आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू होत आहे. आणि ही परवानगी टाटा ग्रुपच्या सगळ्या मॅनेजमेंटने आम्हाला दिली, त्याबद्दल टाटा उद्योग समूहाचे रत्नागिरीकरांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आजचा हा कार्यक्रम फक्त रत्नागिरीसाठी नाही तर कोकणाच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. आणि महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम सरपंच मॅडम तुमच्या ग्रामपंचायतीत होतोय, तुमच्या शिरगाव ग्रामपंचायतीत होतोय. त्याच्यामुळे शिरगाव ग्रामपंचायतीचं नाव आता महाराष्ट्राच्या कौशल्य विकास क्षेत्रामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवेल असा हा कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमाचं महत्व ते अजून 6 महिन्यानंतर आपल्याला कळणार आहे. मला आताच कौलगुरू साहेब सांगत होते, कदाचित 2 महिने तुमच्यावर टीका होऊ शकते, कारण इथं काहीच दिसणार नाही तुम्हाला 2 महिने. पण आता इथं भूमिपूजन केल्यानंतर प्रिकास्टमध्ये काम तिकडे सुरू झालेलं आहे. 2 महिन्यानंतर त्या फक्त भिंती इथं आणायच्या आहे आणि प्लिंथवर ठेवून इमारत तयार करायची आहे. अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी टाटा उद्योग समूह या ठिकाणी वापरणार आहे. त्याच्यामुळे 2 महिने जमिनीवर जरी काही दिसलं नाही, मोरे साहेब, 2 महिने जमिनीवर जरी काही दिसलं नाही तरी काही होणारच नाही अशा पद्धतीचा भाग नाही. काम आज भूमिपूजन झाल्यानंतर तिकडे सुरू आहे हे देखील मला सांगितलं पाहिजे. आणि हा कोकणाच्या दृष्टीनं महत्वाचा काय, तर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, या भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा जरी पर्यटन जिल्हा असला तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 700 ते 750 लघु उद्योग सुरू आहेत. एक 7-8 दिवसामध्ये अजून एक फार मोठा प्रकल्प रत्नागिरीमध्ये येतोय, त्याच्यासाठी 1000 एकर जागा याच तालुक्यामध्ये MIDC तिच्या प्रकल्पासाठी देण्याचं निश्चित केलेलं आहे. पण तो जो प्रकल्प होतोय तो प्रदूषणकारी नाही हे पहिल्यांदाच सांगतो. त्याच्यामध्ये प्रदूषण नाही, त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती आहे, आपल्या देशाचं कल्याण आहे, आपल्या जिल्ह्याचं कल्याण आहे आणि आपल्या तालुक्याचं नाव हे देशाच्या नाही जगाच्या पातळीवर नेणारा प्रकल्प येत्या 8 दिवसामध्ये या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः रत्नागिरी तालुक्यामध्ये येणार आहे.
यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मिऱ्यावासियांची मागणी असेल तरच MIDC केली जाईल असे सांगत विरोधकांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिलं.
विकायची आहे, अशा पद्धतीचे घाणेरडं राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. मी रिफायनरीच्या बाबतीमध्ये सांगितलं, मी नाणारच्या बाबतीमध्ये सांगितलं, मी महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये MIDC करत असताना हेच सांगतो की जर रोजगार पाहिजे असेल, जर आपल्या कुटुंबातल्या मुलांना स्वतःच्या पायावर उभं करायची कोणाची भूमिका असेल आणि त्या लोकांची मागणी असेल तरच तिथे MIDC केली जाईल. दबाव आणून MIDC करण्याचा कोणीही प्रयत्न आमचे MIDCचे अधिकारी करणार नाहीत. याची देखील नोंद नाहक निऱ्या MIDC वरनं माझी बदनामी करणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे. आज कुठे MIDC जाहीर झाली? आज आमच्या लोकांनी फक्त जाऊन सर्वे केलाय. सर्वे करत असताना तिथलेच ग्रामस्थ आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर बसले होते. त्यांनी मंदिरं घेऊ नका, त्यांनी घरं घेऊ नका, त्यांनी अजून देवाची जागा घेऊ नका असे प्रस्ताव आमच्या समोर ठेवले, ते देखील आम्ही मान्य केले आणि त्याच्यानंतर नोटिफिकेशन काढला. याचा अर्थ तिथं MIDC आज आली आणि उद्या तिथं कारखाने उभे राहिले, अजिबात नाही. या रत्नागिरी जिल्ह्याचा पर्यटन विकास झाला पाहिजे, या तालुक्याचा पर्यटन विकास झाला पाहिजे आणि पर्यटनावर आधारित प्रकल्प हे आपल्या परिसरामध्ये आले पाहिजे, या भावनेतनं मी उचललेलं ते पाऊल होतं. पण जर कोणाला नको असेल तर मला जबरदस्ती अजिबात करायची नाही. आणि जबरदस्ती करायची नाही हे का सांगायचं आहे, कारण मी 2-4 दिवस नव्हतो, त्यावेळी ब्रेकिंगवर ब्रेकिंग येत होत्या. उदय सामंत असं करतो, उदय सामंत तसं करतो, उदय सामंत हुकुमशाही केलेली आहे. मी माझ्या 20 वर्षाच्या आमदारकीमध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचंच राजकारण केलं आणि त्याच्यामुळे आज रतन टाटांचा 190 कोटी रुपयाचा प्रकल्प त्या चंपक मैदानावर जी जागा आजपर्यंत कोणाच्या ललाटीत नव्हती ती जागा MIDC न काढल्यानंतर पहिला 200 कोटीचा प्रकल्प ज्याचं भूमिपूजन आपण करतोय.
बदलापूर घटनेचा जाहीर निषेध म्हणून रत्नागिरी येथे महाविकास आघाडीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तोंडाला काळ्या फिती लावून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी तोंडावर काळी पट्टी लावून आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या काही महिलांनी आपली जाहीर नाराजी व्यक्त केली.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी आमच्या ज्या अल्पवयीन मुलींवर जो अत्याचार झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून खरं तर संपूर्ण बंद पाळण्याचा सूचना आमच्या महाविकास आघाडीने दिल्या होत्या, परंतु कोर्टाने आदेश दिल्यामुळे तो बंद आम्ही अशा पद्धतीनं हे करतोय की प्रत्येक तालुक्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व एकत्रित येऊन तोंडाला काळी पट्टी बांधून किंवा काळे झेंडे दाखवून हा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. खरं तर आमच्या महिला भगिनींच्या मनामध्ये एवढी चीड निर्माण झालेली आहे की आज दिवसेंदिवस आज आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, आपल्या भारत देशामध्ये असेल, अगदी प्रत्येक ठिकाणी असे अत्याचार मुलींवर किंवा महिलांवर होत आहेत. आज आमची एकही महिला आज सुरक्षित नाही अशी आमच्या भावना मनामध्ये आहे. आज आमच्या महिला अक्षरशः मनामध्ये त्यांच्या एवढी चिंता आहे की आमच्या मुलीला आम्ही कशा पद्धतीने शाळेत पाठवायचं, मुली आमच्या कामावर जात आहेत त्या सुरक्षित घरी येतील की नाही, अशी चिंता आज आमच्या महिलांच्या मनामध्ये आहे. आज महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना आमच्या महिलांसाठी राबवली आहे, परंतु ही लाडकी बहीण योजना खरं तर आम्हाला ते 1500 रुपयांची गरज नाही आहे, तर आम्हाला सुरक्षा योजनेची खरं तर गरज आहे.
बदलापूर घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलं होतं, परंतु मुंबई उच्च न्यायालयाने बंद करता येणार नाही असा निर्णय दिल्यानं अखेर नेते आणि कार्यकर्त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर तोंडाला काळ्या पट्ट्या लावून आंदोलन केलं आणि त्याचाच एक भाग म्हणून रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जमा झालेल्या महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी याबाबत आपली जाहीर नाराजी व्यक्त केली.
बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर जो अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी आज खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रभर बंद करण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आला होता. परंतु माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिल्यामुळं आज आम्ही बंद न करता जनतेच्या मनातल्या या संदर्भातल्या ज्या काही भावना आहेत त्या भावना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही एकत्र आलोय. आज आम्ही या ठिकाणी तोंडावर काळी पट्टी बांधून आणि काळे झेंडे दाखवून आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. खरं तर हा सगळा प्रकार घडल्यानंतर ताबडतोब त्यांच्यावर पोलीस कारवाई होणं आवश्यक होतं, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 12-12 तास FIR दाखल करायला लागले, त्याची कारणं काय ती सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग कुठेतरी असा प्रश्न निर्माण होतोय की सरकारनं या आरोपींना फाशीची शिक्षा होण्यासाठी जी काही कारवाई करणं आवश्यक होतं ती कारवाई ताबडतोब करणं आवश्यक आहे, पण ती होताना दिसत नाही आणि म्हणून या असंवेदनशील सरकारचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय.
बदलापूर घटनेचा निषेध म्हणून रत्नागिरी येथे करण्यात आलेल्या निषेध आंदोलनामध्ये बंड्या साळवी, बशीर मुर्तुजा, शिवसेना जिल्हाप्रमुख विलास चाळके, कुमार शेटे, नौसिन काझी यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
झालेल्या लहान मुलींच्या वर झालेले अत्याचार याच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, परंतु कोर्टाने दिलेल्या निर्णयामुळे आज या ठिकाणी आम्ही फक्त काळ्या पट्ट्या लावून या गोष्टीचा निषेध करत आहोत. महाराष्ट्रातील तसंच देशातील महिलांवर जे अत्याचार होत आहेत, हे अत्याचारपासून जे अत्याचार करणारी लोकं आहेत त्यांना जास्तीत जास्त कडक शासन झालं पाहिजे. त्यांना अशा प्रकारचं शासन झालं पाहिजे की पुन्हा कोणी अशा प्रकारचे अत्याचार करण्यास धजावणार नाही. याकरिता आम्ही या ठिकाणी एकत्र आलो आहोत. आज या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन या गोष्टीचा निषेध करत आहोत.
रत्नागिरी येथे भारतीय जनता पार्टीतर्फे लाडक्या बहिणीचा देवाभाऊ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महिला वर्गाचा उदंड प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाला विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळमाने, महिला जिल्हाध्यक्ष सुजाता साळवी, जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, तालुकाध्यक्ष बाबा दळी, सौ माधवी माने, माजी नगरसेविका संपदा तळेकर, पल्लवी पाटील, सुप्रिया रसाळ, ऐश्वर्या जठार आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव मानसी मनोज पेजे. मी रत्नागिरीतील मिरा या गावातून आले आहे. मी हाऊसवाईफच आहे. नमस्कार देवेंद्र साहेब, तुम्ही दिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ आमच्या कुटुंबाने घेतलेला आहे. असेच आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा अशीच मी आशा बाळगते आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देते. देवाभाऊंचा एकच ध्यास, लाडक्या बहिणींचा मोठा विकास होऊ दे हीच अपेक्षा करते.
यावेळी जिल्हाध्यक्ष सुजाता साळवी यांनी भाजपने आणलेल्या योजनांबद्दल उपस्थित महिलांना माहिती दिली.
माझ्या राजकीय प्रवासामध्ये मी बाळासाहेबांबरोबर हा माझा राजकीय प्रवास सुरू केला आणि आजही मी त्यांच्यासोबत काम करते. हाडाचा कार्यकर्ता आणि पक्षनिष्ठा ही जर कोणाकडे पाहायचं असेल तर ती जरूर बाळासाहेबांकडे बघा, कारण त्या माणसाने ज्या जिद्दीने आज भाजपा उभा केलाय ह्याला तोड नाहीये. कारण जिथे रत्नागिरीचं नाव निघतं, जिथे भाजपाचं नाव निघतं, तिथे पहिल्यांदा जर व्यक्तिमत्व कोणाचं उभं राहत असेल, चेहरा येत असेल तर तो बाळासाहेब मान्यांचा येतोय.
आज त्यांनी केलेलं काम आम्ही आमच्या इथे सगळ्या भगिनी बसलेल्या आहेत. वेळोवेळी आम्हाला काही कार्यक्रम करायचे असतील, काय करायचे असतील तर आम्ही सगळ्या पहिल्यांदा जातो ते बाळासाहेबांकडे जातो. बाळासाहेब आम्हाला मंगळागौर करायचे, बाळासाहेब आम्हाला अमकं करायचे. कधीही त्यांनी आपल्या तोंडून आम्हाला नकार दिला नाही. आहे त्या ह्याच्यामध्ये त्यांनी आमचा आनंद द्विगुणित केलाय. त्यामुळे नेहमीच आम्हाला त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. त्यांचं कामच असं आहे की त्यांनी एक जर योजना किंवा एक ध्येय घेतलं तर ते कुणाच्याही विरोधाला बळी न पडता ते कार्य सक्सेसफुल करतात. आणि त्यांनी त्यावेळेपासून ज्या योजना सुरू केल्या, तुम्हाला आठवत असेल की त्यांनी पहिल्या आपल्या पंतप्रधान पदाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी पहिली कुठली योजना आणली असेल तर स्त्रियांसाठी त्यांनी इज्जत घराची योजना आणली. अहो, प्रातःविधीसाठी सकाळच्या प्रहरी महिलांना किती अडचणी येत होत्या. तुम्ही सांगा, आपल्या घरातल्याने तरी काय विचार केला का हो? खेडोपाडी अतिशय लाजिरवाणी गोष्ट होती.
भाजप महिला मोर्चा प्रदेश अध्यक्ष चित्रा वाघ यांच्या पुढाकाराने घेण्यात आलेल्या या लाडक्या देवाभाऊ कार्यक्रमाला सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, अमरावती आणि रत्नागिरी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी थेट देवाभाऊंशी संवाद साधला.
हम तुम्हारे साथ है देवा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
हॅलो, सुजाता संदीप पाटील, मी मालवण तालुक्यातल्या तोंडवळी गावातून इलय. माका 1500 रुपये ओवाळणी, फक्त ही ओवाळणी नसून देवाभाऊंनी दिलेले माझं हे आधार असा आणि हे आधार असंच माका कायम ठेवतो अशी मी त्यांच्याकडनं खूप खूप इच्छा करतो.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीत टाटा कौशल्यवर्धन केंद्राच्या कामामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. बदलापूर घटनेचा निषेध म्हणून रत्नागिरी येथे महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती लावून करण्यात आलं निषेध आंदोलन. आणि भारतीय जनता पार्टी आयोजित लाडका देवाभाऊ कार्यक्रमाला महिलांचा उदंड प्रतिसाद. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.